जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
तालुका पन्हाळा विद्यामंदिर माजगाव शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन साजरा झाला. यावेळी लोकनियुक्त सरपंच पूजा बंडोपंत सुतार यांच्या हस्ते उद्घाटन झालं. पहिले ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या बहारदार सांस्कृतिक कार्यक्रमांनी माजगाव पंचक्रोशीतील विद्यार्थी व पालकांचं मन जिंकलं. पालकांनी विद्यार्थ्यांना रोख रक्कम व बक्षिसं देऊन त्यांचं कौतुक केलं. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी माजगाव शाळेतील शिक्षक श्री भीमराव ठाणेकर सर, संजय पाटील, संपत जाधव, भीमराव काशीद, राजश्री खाडे, निर्मला जगताप, कविता दुधाने, राजश्री शिंदे मॅडम आणि सुजित पाटील, शालेय शिक्षण समितीचे उपाध्यक्ष सुनील माने यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमास मुख्याध्यापक रामराव बच्चे सर तसेच माजगाव ग्रामपंचायत उपसरपंच सदस्य श्री ए. के. चौगुले, जालिंदर कुंभार, राणी कुंभार, मनीषा लोखंडे, सरिता शिंदे, नामदेव कदम, राजश्री पाटील हे सदस्य उपस्थित होते. यावेळी कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना पन्हाळा तालुका अध्यक्ष श्री अनिल जाधव यांच्या वतीने विद्यामंदिर माजगाव मुख्याध्यापक व सर्व स्टाफचा सत्कार करण्यात आला. यावेळी शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष प्रियंका कांबळे व सर्व समिती उपस्थित होती. शिवव्याख्याते सचिन परीट सर यांनी सुरेश वाडकर व कैलासवासी शांताराम चौगुले यांच्या कलाक्षेत्रातील आठवणींना उजाळा दिला व माजगाव गावचे कवी लेखक श्री संभाजी चौगुले तसेच सुभाष गायकवाड यांनी आभार मानले. सत्यमुख प्रतिनिधी श्री अनिल जाधव, माजगाव, पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.